चौदा वर्षानंतर बीड जिल्हा परिषदेमध्ये बिंदू नामोळचा प्रश्न उद्भवला आहे ज्यावेळी आंतर जिल्हा बदल्या चालू होत्या त्यावेळी त्या काळामध्ये चौदा मध्ये ज्यावेळी सगळे शिक्षक शिक्षकांनी मागणी केली बीड जिल्ह्यामध्ये आम्हाला यायचंय परत सगळ्या वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामधून त्यावेळी राज्याचे बेकल मंत्री बेकल सुरेश धस होते इथं आबू शेठ होते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि संदीप क्षीरसागर जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती होते वेळा मग त्या काळामध्ये ही सगळी भरती इथं सगळे काम आणि ते फुकट नाही झालं त्या काळामध्ये प्रत्येक जणाचे तीन लाख रुपये घेतले गे गेले तेराशे लोकांचे तीन लाख रुपये म्हणजे जवळपास एकोणचाळीस कोटी रुपयाचा घोळ त्या, त्या, त्या माध्यमातून झाला त्यावेळी दोन हजार चौदा मध्ये आणि दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत आजपर्यंत बिंदू नामावलीचा विषय कुठंच निघला नाही आणि तो आज निघाला म्हणजे जाती जातीमध्ये ते निर्माण करायची आणि एक वेगळा विषय घ्यायचा अशा प्रकारचं वातावरण बीडमध्ये निर्माण झालं अरे पण ज्यावेळी आणले तुम्हीच आणले तुम्हीच घेतले आणि आज तुम्ही बिंदू नामोलाचा विषय घेत असताना राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांची तुम्ही दिशाभूल करताय राज्याच्या मुख्यमंत्र्यांची दिशाभूल करताय या माध्यमातून आम्ही मंगळवारी शिक्षकाचं एक शिष्टमंडळ घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटणार आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादाला भेटणार आहेत साहेबाला भेटणार आहेत ओबीसी विजेन एन चे मंत्री अतुल सावे साहेबाला भेटणार आहेत आणि ग्राम विकास मंत्र्याला पण भेटणार आहेत हे सगळे शिक्षक घेऊन शिष्टमंडळ जाऊन आमची व्यथा मांडणार आहेत आम्ही आम्ही आलो आहे आम्ही त्यांच्याचमुळं आलो आहे आणि आम्ही आता जाणार कुठं त्याच्यामुळं हा प्रकार कुठंतरी थांबला पाहिजे ज्यावेळी तेराशे शिक्षक या म्हणजे दोन हजार चौदामध्ये आले त्यातले फक्त एकशे एकोणऐंशी शिक्षक मंजरी आहेत आणि ऐंशी नव्वद शिक्षक व्हीजीएन टीचे सगळे आणि बाकीचे सगळेची सगळे शिक्षक ओपन कॅटेगरीचे असताना सुद्धा एवढी सगळी प्रक्रिया केल्यानंतर आज तुम्ही व्हिजीएन टीच्या संदर्भातल्या शिक्षकाचं तुम्ही आज बिंदू विषय काढता हे शंभर टक्के चुकीचं आहे तुमच्या जागा नसत्या तर तुम्ही घ्यायला नव्हतं पाहिजे मनी लॉन्ड्रिंग झालंय खूप मोठ्या प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात व्यवहार झाला आणि त्यामुळे त्या पैशाच्या पोटी तुम्ही घेतलंय आमचं असं स्पष्ट मत आहे जर घेतलं नसतं आम्ही होतो त्या ठिकाणी चुकी होतो आणि आज राज्याच्या मुख्यमंत्र्याला मंगळवारी भेटणार आणि या सगळ्या व्यथा मांडणार आहे ज्यांनी ज्यांनी केलंय जर चुकीचं असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे आमची स्पष्ट भूमिका आहे गेला सुरेश धस आबू शेठ आणि संदीप सागर हे जबाबदार तिकच आहेत ना त्यावेळी सरकार राष्ट्रवादीचं होतं आणि राष्ट्रवादी सरकार झालं म्हणून इथं सगळं समावेशन झालं त्याच्यानंतर त्यांनीच सांगितलं म्हणजे त्यांचे मंत्री असताना हे झालंय प्रकार सुरेश धसने स्टेटमेंट मध्ये केलं की ते पंकजदाई मंत्री असताना ते एवढा घोटाळा झाला परंतु याच्यात ताई त्यावेळी मंत्री नव्हत्या उलट त्यांनी ज्यावेळी या ठिकाणी एक्सेस एवढा भरला केला त्यांनी एवढे सगळे शिक्षक आले त्यावेळी सातशे लोकांना पगार मिळत नव्हता गेली वर्षे दीड वर्ष आंदोलन केली शिक्षकांनी म्हणजे हे जरी आंदोलन केली त्याला कारणीभूत सुद्धा हे तिघत आहे जागा नसताना भरती करून घेतलं त्याचं कारणही तिघ आहे त्यामुळं योग्य ती कारवाई झाली पाहिजे परंतु त्या काळामध्ये पंकजा एक काम चांगलं केलं शिक्षकाचं की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पुढं थोडं ऍक्सेस असेल तोही करून त्या लोकांना पगार मिळवून देण्याचं काम ताईने केलं वास्तविक ह्या भरती प्रक्रियेचा किंवा या समावेशनाचा याच्या ताईचा कुठल्याही प्रकारचा संबंध नव्हता आणि येत्या मंगळवारी हे सगळे शिष्टमंडळ घेऊन आम्ही मुंबईला सी एम साहेबाला भेटणार